जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जे काही विशेष शिक्षक पद भरती आहे तर ती पदभरती सध्या या ठिकाणी होणार आहे. परंतु जे काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर त्या धोरणानुसार पटसंख्या आहे तर ती पटसंख्येचे निकष सध्या बघा त्या ठिकाणी आले. आता ह्याच्यामध्ये जे काही विशेष शिक्षक आहे तर त्या विशेष शिक्षकामध्ये वेगवेगळे सध्या बघा पदं येतात. त्याच्यामध्ये सर्वात आधी जे काही पद मंजूर होत असतं तर ते आहे क्रीडा शिक्षकाचं. त्यानंतर 2 नंबरवरती कला शिक्षकाचं पद सध्या मंजूर होत असतं. त्यानंतर संगीत शिक्षक असेल, संगणक शिक्षक असेल, कार्यानुभव शिक्षक असेल तर ही पदं सध्या बघा ती ठिकाणी मंजूर होत असतात. तर सध्याच्या घडीला वेगवेगळ्या ज्या काही संघटना आहेत तर त्यांच्या वतीने जी मागणी होत आहे की जे सध्या निकष आहे तर ते निकष सध्या रद्द करण्यात यावे आणि जवळपास या ठिकाणी 150 विद्यार्थ्यांमागे एक कला व या ठिकाणी एक संगीत शिक्षक सध्या बघा देण्यात यावा अशा पद्धतीची मागणी होताना इथं पाहायला मिळते. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा जी काही माहिती आहे तर ती माहिती देखील आलेली आहे लोकमतमध्ये की आता 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असणार अशा पद्धतीने माहिती इथं आलेली आहे. कारण ह्याच्यामध्ये जे काही 500 विद्यार्थी ज्या शाळेमध्ये पटसंख्या असेल त्यानंतरच त्या ठिकाणी कला शिक्षक त्या जो काही पद असेल तर ते पद या ठिकाणी मंजूर होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जी काही माहिती आहे तर ती माहिती इथं बघा कोल्हापूर संदर्भात आलेली पाहायला आपल्याला मिळत आहे. ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे की शाळा तिथे कला शिक्षक असे समीकरण असताना राज्य सरकारच्या कला शिक्षण मंडळाने आता 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असा नवा फतवा काढला आहे. याचा फटका राज्यातील किती या ठिकाणी बघा शिक्षकांना बसणार, तर इथे 7325 एवढे जे काही कला शिक्षकांना बसणार आहे. एकीकडे शाळामधून विद्यार्थी संख्या कमी होत असताना 500 विद्यार्थी नसलेल्या शाळातील कला शिक्षकांच्या नोकरीवर यामुळे या ठिकाणी बघा गडांतर येणार आहे. राज्य सरकारमार्फत नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवले जात आहे. त्यात सृजनशीलतेचा म्हणजेच कला शिक्षणाचा आग्रह धरणारे धोरण असतानाही त्याच्यावर विपरीत परिणाम घेतला जात आहे. चित्रकला असेल, हस्तकला असेल, दृश्यकला असेल हे विषय विद्यार्थ्यांना सृजनशीलतेचा विकास घडवतात. यासाठी वैयक्तिक मार्गदर्शनाची आवश्यकता असताना 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असा राज्य सरकारने जो काही नवीन फतवा काढला आहे त्यामुळे कला शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गडांतर येणार आहे. 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असा अनावश्यक भार देऊन कला शिक्षक नसणाऱ्या शिक्षकाकडून गुणवत्तापूर्ण अध्यापनाची अपेक्षा केली जाणार आहे. परिणामी विद्यार्थ्यांची कला विषयातील प्रगती खुंटणार आहे. त्यासाठी इतर विषयाप्रमाणेच कला शिक्षणालाही योग्य प्रमाणात शिक्षण ह्या ठिकाणी बघा देणे आवश्यक आहे. जो काही शिक्षक असेल तर तो तिथं आवश्यक असणार आहे. विज्ञान गणितासाठी जसे शिक्षक मानक असते तसे कला शिक्षकासाठी जसे की 150 विद्यार्थ्यांप्रती एक कला व एक संगीत शिक्षक असावेत अशी मागणी कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघाने सध्या इथं केलेली आहे. म्हणजे जी काही मागणी आहे तर ती मागणी 500 विद्यार्थ्यांमागे कला शिक्षकाचं पद मंजूर होत असतं, तर तसं न होता 150 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक व संगीत शिक्षकाचं पद मंजूर व्हावं ह्या अनुषंगाने इथं मागणी देखील झालेली आहे. तसंच बघा जे काही संजय सुतार सर आहे, कार्याध्यक्ष कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघाचे, तर त्यांच्या वतीने इथं काय स्टेटमेंट आहे, शिक्षणाचा दर्जा वाढवण्याऐवजी घटवणारा शासन निर्णय राज्य शासनाने शिक्षण विभागाकडून प्रत्येकी 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक ठेवण्याची अट संपूर्ण शिक्षणाच्या गुणवत्ता वाढीसाठी विरोध असून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर विपरीत परिणाम करणारी आहे. तर हे जे काही निकष आहे तर तो निकष रद्द व्हावा अशी मागणी इथं सध्या कार्याध्यक्ष कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघ यांनी केलेली आहे. तसंच बघा इथं दुसरं स्टेटमेंट आहे, विद्यार्थ्यांचे अंक, संधी आणि आर्थिक अडचणी लक्षात घेता शासन कला शिक्षण मंडळाचा निर्णय फेरविचार करावा असं देखील इथं जे काही सदस्य आहे कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघाचे, तर त्यांनी इथं जे स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट देण्यात आले आहे. एक प्रकारे ज्या पद्धतीने बघा जे काही शिक्षक सर्वसाधारण शिक्षक असतात त्यांना जसं पटसंख्या असते त्यानुसार या ठिकाणी कला आणि जे काही इतर जे विशेष शिक्षक आहे तर त्यांना देखील सध्या बघा त्या पद्धतीने पटसंख्या असावी अशा पद्धतीने इथं जी मागणी आहे ती 150 विद्यार्थ्यांप्रती एक जो शिक्षक आहे तर तो कला व संगीत शिक्षक असावा असं मागणी इथं केलेली आहे. आता जो संच मान्यता जो GR आहे तर त्याच्यामध्ये बघा ह्या ठिकाणी जी पदं येतात तर ती पदं कशा पद्धतीने इथं मंजूर होतात त्या अनुषंगाने आता इथं विशेष शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने इथं बघा हे देण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये शाळेचा प्रकार जर बघितला आपण तर इथं पहिली ते दहावीची शाळा आहे आणि आठवी ते दहावी असे दोन प्रकार देण्यात आले. ह्याच्यामध्ये सर्वात पहिलं जे काही पद आहे प्राधान्याने तर ते असणार आहे क्रीडा शिक्षकाचं, दुसरं जे असणार आहे तर ते कला आणि संगीत शिक्षकाचं, तिसरं जे असणार आहे ते कार्यानुभव किंवा ICT शिक्षकाचं, असं ह्या ठिकाणी जे काही 1 2 3 अशा पद्धतीने पदं जी आहे तर ती मंजूर होतात, बरोबर. आता ह्याच्यामध्ये जे निकष आहे तर ते निकष इथं कशा पद्धतीने देण्यात आले तर बघा जर का एखाद्या शाळेमध्ये म्हणजे ह्या ठिकाणी प्रकार देण्यात आला आहे पहिली ते दहावीच्या शाळेची जी काही पटसंख्या असेल तर ती पटसंख्या 250 म्हणजे ह्या ठिकाणी 251 ते 500च्या दरम्यान ह्या ठिकाणी असेल तर तिथे पहिलं पद जे मंजूर होणार तर ते विशेष शिक्षक म्हणजे क्रीडा शिक्षकाचं इथं पद एकच पद मंजूर होणार. त्या ठिकाणी कला किंवा जे ICT असेल तर हे पद सध्या मंजूर होणार नाही, बरोबर, इथं निरंक आहे. त्यानंतर 2 नंबरचं प्राधान्याने जर पद इथं मंजूर व्हायचं असेल तर ते 2 नंबरचं पद कोणतं आहे तर कला किंवा संगीत शिक्षकाचं. आता त्यासाठी जो निकष आहे विद्यार्थी पटसंख्येचा तर तो इथं पहिला निकष आहे म्हणजे 501 ते 750 एवढे जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या ठिकाणी एक शिक्षक जो असणार आहे तो क्रीडा शिक्षक असणार आहे, दुसरा शिक्षक जो असणार आहे तर तो कला किंवा संगीत शिक्षक असणार आहे तिसरा शिक्षक जो असणार आहे तर तो कार्यानुभव किंवा ICT संदर्भात इथं एकूण 3 पदं सध्या मंजूर होणार आहे. म्हणजे 3 पदं जर मंजूर व्हायची असेल म्हणजे एक क्रीडा शिक्षक, कला शिक्षक किंवा संगणक शिक्षक किंवा संगीत शिक्षक किंवा कार्यानुभव शिक्षक, हे जे काही 3 पदं असेल तर हे 3 पदं जर मंजूर व्हायची असेल तर शाळेमध्ये पहिली ते दहावीची जी शाळा असेल त्याच्यामध्ये जी काही विद्यार्थी संख्या असेल तर त्याच्यात बघा 500च्या वर ते 750च्या खाली म्हणजे 501 ते 750 दरम्यान त्या ठिकाणी जी काही संख्या आहे तर ती संख्या इथं असायला पाहिजे. तरच ह्या ठिकाणी जी काही माध्यमिक शाळा असेल तर त्या शाळेमध्ये हे जे काही 3 पदं असेल तर हे 3 पदं पाहायला मिळणार, अन्यथा त्या ठिकाणी सध्या जी काही पदं आहे तर ती पदं पाहायला मिळणार नाही. म्हणून हे जे निकष आहे तर हे निकष म्हणजे जी काही संख्या आहे तर ती जास्त प्रमाणात इथं ठरवण्यात आली आहे. तर असं न करता सर्वसाधारण जे काही शिक्षक भरतीचे जे शिक्षक असतात विशेष शिक्षक तर त्या पद्धतीने 150 प्रमाणे जे काही रेशो इथं सांगण्यात आलेला आहे की 150 जे सध्या विद्यार्थ्यांमागे एक जो शिक्षक असेल तर तो या ठिकाणी विशेष शिक्षक द्यावा अशा पद्धतीची जी काही मागणी आहे तर ती मागणी इथं होत आहे. कारण इथे जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक विशेष शिक्षकामध्ये प्राधान्याने जो शिक्षक असणार आहे तर तो इथं क्रीडा शिक्षक असणार आहे. परंतु इथं जर 500पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल तर तिथं फक्त क्रीडा शिक्षक असणार आणि जे काही कला शिक्षक असेल, कार्यानुभव ICT असेल तर ही पदं सध्या बघा त्या ठिकाणी नसणार. तर जास्तीत जास्त इथे जर सर्व पदं जर यायची असेल तर 500च्या पुढे या ठिकाणी विद्यार्थी संख्या असायला पाहिजे. जवळपास 500 ते 750 एवढी जर असेल तर इथं प्रत्येकी एक एक पद सध्या बघा म्हणजे एकूण 3 पदं मंजूर होणार. आता जर बघितलं आपण तर वाढती जी काही विद्यार्थ्यांची पटसंख्या या ठिकाणी बघा कमी होत चाललेली आहे आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही विशेष शिक्षकांची जी काही पदं असेल तर ती पदं एक प्रकारे कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. आता ही पदं जर जास्तीत जास्त जर यायची असेल तर ह्या ठिकाणी जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय नवीन संच मान्यतेचा तर तो सध्या बघा रद्द झाला पाहिजे, जेणेकरून हे जे काही निकष आहे तर हे निकषमध्ये जो बदल असेल तर तो बदल त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, जेणेकरून कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी जे काही शिक्षक आहे तर त्यांची देखील वेकेन्सी जी काही 2025ची पदभरती आहे तर ह्या पदभरतीमध्ये सध्या पाहायला आपल्याला मिळू शकते. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही प्रयत्न आहे तर ते प्रयत्न सध्या सुरू आहे आणि जिल्हा परिषद शाळांसाठी देखील विशेष शिक्षकांच्या अनुषंगाने गट स्तरावर या ठिकाणी 2 जे आहे तर ते विशेष शिक्षक आणि केंद्र स्तरावर एक क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल असं देखील इथं बघा ह्या GRच्या माध्यमातून इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जे काही शिक्षक आहे तर ते जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये देखील इथं बघा उपलब्ध सध्या पदसंख्या असणार आहे. तर त्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या इथं आलेली आहे. तर जे इथं काम करताय तर त्यांचं जे काही म्हणणं आहे तर त्या अनुषंगाने जे निवेदने असेल तर ते निवेदन देखील सध्या बघा इथं प्राप्त होणार आहे. तर जी काही पटसंख्या असेल तर ती पटसंख्येच्या माध्यमातून या ठिकाणी विशेष शिक्षकांची पदं मंजूर होत असतात. तर ही जी काही पटसंख्येचे निकष आहे तर हे सध्या बघा सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून नवीन संच मान्यता धोरण जर इथं रद्द झालं तर हे जे काही सध्या बघा पदं जे असेल तर ती पदं जास्तीत जास्त आपल्याला नवीन सध्या पाहायला मिळू शकतात. आता इथं जवळपास म्हटल्याप्रमाणे 7325 कला शिक्षकांना फटका बसणार आहे अशा पद्धतीने इथं माहिती सध्या एक आकडेवारी आलेली आहे. तर पुढे ह्या संदर्भात जे काही काम असेल तर ते काम सध्या बघा करूया, जेणेकरून कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि जे काही ICT असेल, संगणक शिक्षक असेल तर ह्यांचं देखील वेकेन्सी लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त संख्येने सध्या याव्या, त्या अनुषंगाने पुढे पाठपुरावा सध्या करूया. तर ही एक महत्त्वाची विशेष शिक्षकाच्या अनुषंगाने माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तुमच्या काही प्रश्न असेल कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.